सुंदर. मी पाठीमागं वळून घेतला, आम्ही फोटो काढला, पण तो फोटो ज्याच्या हातात काढला आमच्या मोबाईलमध्ये फोटो आला नाही आणि त्याच्यानंतर ते आम्हाला भेटले नाही. आणि त्या दिवशीपासून मला जे वेड लागलं ते चार महिन्यामध्ये मी भागवत करायला बसलो. राधे राधे. ही सगळी राधाजींची कृपा. भागवतामध्ये श्री राधाजींचं नाव सुद्धा शुकाचार्याने घेतलेलं नाहीये, कारण राधे राधे म्हणल्यानंतर ज्या भगवान श्रीकृष्णाला समाधी लागायची त्या नावाचा आपण एकेरी उल्लेख कसा करायचा? आपण म्हणूया बोलो जय श्री राधा राणी भगवान की जय. त्यांच्या कृपेनं कदाचित ती कृपा व्हायची होती म्हणून पाचशे तीस किलोमीटर ना लातूरवरून नाशिक आणि नाशिकवरून अचानक वृंदावन, काहीच नाही, एकच ड्रेस सोबत अख्खं वृंदावन पूर्ण तिथून एक लुंगी घेतली आणि त्या लुंगीवरच फिरले. ज्या महिलेने मला तो बाळकृष्ण दिला तिला कदाचित वाटलं असेल भगवी लुंगी होती. आता भगवा वस्त्र म्हणले की लोकांना तपस्वी एक ब्रँड आहे ना. आता आमचा हा उपर्ण म्हणलं की कोणी समजतं माऊली माऊली असतील, गळ्यात तुळशीची माळ म्हणले की, तसं त्या महिलेला वाटलं असेल कदाचित हे खूप तपस्वी आहेत, कुठले तरी भगवी लुंगी घातलेली आहे, तो छोटा कुर्ता घातलेला होता आणि त्यांना वाटलं असेल कुठले तरी तपस्वी बाबा आहेत. दिला त्यांनी, त्याची कृपा ना, त्याला यायचं होतं इकडं आणि त्यांना हे सगळं करवून घ्यायचं होतं. हे सगळं करताना बरीच रत्न भेटली, ओढत ओढत आणलं आणि सेवा आज इथं चौथ्या दिवसापर्यंत पोचली. आज भगवान बालकृष्णाचा अवतार या ठिकाणी झाला. उद्या आम्ही अल्पसका होईना पण छप्पन भोग, बाकीचं काही करणार नाही. छप्पन भोगांचं थोडंसं वर्णन, गोवर्धनाचं वर्णन, भगवंताची बाललीला आणि परवाच्या दिवशी या ठिकाणी सामूहिक विवाह सोहळा. कथा खूप संत महंत करत आहेत. नाशिकमध्ये खूप ठिकाणी मोठमोठ्या कथांचं आयोजन आहे. या छोटेखानी कथेचं एकच उद्देश आहे, अकराशे मुलींचं कन्यादान करण्याचा माझा संकल्प आहे. गेल्या आठ वर्षापासून या उपक्रमात मी कार्यरत आहे. यावर्षी दोनशे एक्कावन्न मुलींचं कन्यादान करण्याचा संकल्प आहे. त्या अनुषंगानं मी वाटचाली सुरू केली आहे. परंतु ह्या सर्व गोष्टीकरिता लोकांनीही तेवढं सहभागी झालं पाहिजे. आम्ही इथं मंडप टाकून बसलोय, आम्ही लोकांना सांगतोय की तुमच्या इथं कुणाचं लग्न जमलेलं असेल त्यांना इथं घेऊन या, भगवंताच्या रूपामध्ये आपण त्यांचा विवाह संपन्न करून देऊ.
आम्ही त्यांचं कन्यादान करू. दुसरा मुद्दा, या ठिकाणी आम्ही विवाह नोंदणीसाठी जे काही मॅरेज सर्टिफिकेट म्हणायचं त्याला, विवाह नोंदणीचा दाखला देण्याची इथं आम्ही तरतूद केली आहे, ज्या दाखल्यासाठी कोर्टाच्या चकरा माराव्या लागतात. आम्ही प्रशासनाला विनंती करून ती उपाययोजना इथं उपलब्ध केली आहे. ज्या समाज कल्याणच्या वगैरे योजना असतील त्याच्यासाठी आम्ही ते सगळे केलंय. परंतु खंत एवढीच आहे की एवढा सगळा अट्टहास केलाय, या अट्टहासाला दाद देण्यासाठी लोकांची उपस्थिती नाही. इथली जी स्वच्छतावाली मंडळी आहेत ती सकाळी रोज झाडून काढते. आमची फायर ब्रिगेडची जी मंडळी आहेत दिवस चोवीस तास चोवीस तास या ग्रंथाचं रक्षण करण्याकरता दोन माणसं आठ तासाला, दोन माणसं आठ तासाला. ती बिचारी माऊली गायत्री, नाव पण गायत्री, रक्षणाला गायत्री, अध्ययनाला सरस्वती, साथीला गुरुवर्य आणि समोर भगवान श्रीकृष्ण, समोर कानडा राजा पंढरीचा, हे उभाच आहेत. अशी वेगवेगळी मंडळी, हे आमचे जोशी गुरुजी, हे वडीलधारी मंडळी, अक्षरशः आतापर्यंत कथा पाहिल्या असतील आपण बऱ्याच, सगळे यजमान करतात ना. आता आमच्या कथेला यजमानच नाही ना. आमच्याकडे जे पुजारी येतात, जे गुरुजी येतात, ते गुरुजी सगळे घेऊन येतात, नुसतं येत नाहीत, येताना चहा पण घेऊन येतात आम्हाला. सौभाग्य, कारण संतांच्या हातचं अन्न ग्रहण करायला, संतांच्या हातचं पाणी ग्रहण करायला खूप भाग्य लागतं. आयुष्यात यापुढे कधी करणं हो किंवा न हो, पण एक धन्यता आहे की पहिलीच कथा गोदा तीर्थ तीर्थक्षेत्री, गोदावरीच्या काठावर, आणि पुराणामध्ये सांगितलेलं आहे की कथा कीर्तने करावी तीर्थक्षेत्री. कथेला बाहेरची लोक जरी कमी असली तर ज्यांच्या कथा मी ऐकल्या, ज्यांच्या कथा मी ऐकल्या त्यांची मात्र उपस्थिती इथे लाभली. ज्यांनी मला अध्यात्मात आणलं ते माझे गुरुवर्य शाहू महाराज भारती, तेही पंचवीसला येणार आहेत.
ज्या ज्या लोकांनी इथपर्यंत पोहोचवण्याचा अट्टहास केला, सहकार्य म्हणता येत नाही, त्याला कृपा म्हणावी लागते. इथपर्यंत मला पोहोचवलं, या सगळ्यांचा सन्मान सोहळा जगद्गुरु जनार्दन स्वामी संस्थानचे उत्तराधिकारी शांतिगिरी महाराज किंवा त्यांच्या मठाचे शांतिगिरी महाराजांचे उत्तराधिकारी, की एकतर जनार्दन स्वामींचे उत्तराधिकारी किंवा त्यांचे उत्तराधिकारी, या दोघांपैकी एकाची उपस्थिती इथं राहणार आहे. स्वामी विवेकानंदांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करणारे जागृत नाशिक अभियान स्वामी श्रीकंठानंदजी यांची उपस्थिती या ठिकाणी लाभणार आहे. नाशिकचे सध्या युवा पिढीचं स्पंदन असलेले लाडके आमदार, प्रत्येक माणसाच्या तोंडावर नाव असतं त्यांचं, राहुल भाऊ ढिकले, त्यांची उपस्थिती राहणार आहे. त्याचबरोबर एक संकल्प आहे आमचा, आगामी निवडणुकीमध्ये जी जी लोक उभे राहणार आहेत ते इथे उपस्थित राहणार आहेत. उद्देश एकच आहे की त्या लोकांना समाजासाठी काहीतरी संकल्प करायला लावणे. आणि सर्वात महत्वाचा मुद्दा असा, हिंदीमध्ये सांगतो, तो माझा नेहमीचा डायलॉग आहे, न है मुझे दाढ़ी, न है मेरे पास गाड़ी और न है मेरी कुछ बॉडी, फिर भी लोग मेरी बात सुनते हैं. काहीच माझ्याकडे नसताना मी पायी पायी जाऊन त्यांना निमंत्रण दिली आणि प्रत्येक माणूस येण्यासाठी तयार झाला आणि या सोहळ्याची संकल्पना त्यांच्या लक्षात आली. त्याचबरोबर संविधानावर जनजागृती करणाऱ्या सुवर्णाताई दोंदे, दिवंगत माजी आमदार भिकाजी दोंदेंच्या कन्या, त्याही येणार आहेत. आळंदीवरनं आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर संविधान जनजागृती कार्यक्रम चालवतो. आमचे गुरुवर्य श्यामसुंदर महाराज सोन्नर, हरिभक्तपरायण श्यामसुंदर महाराज सोन्नर, त्यांची उपस्थिती लाभणार आहे. आज समोर जरी गर्दी नसली पण मंचावर त्या दिवशी गर्दी असणार आहे. आतापर्यंत संतांच्या कृपेने सोहळा इथपर्यंत आला. आमच्या कानडे बाबांच्या कृपेने, ज्यांनी एकोणीसशे ब्याण्णव पासून खाली बसले नाहीत, जे महाराष्ट्रामध्ये खडेश्वरानंद महाराज म्हणून प्रसिद्ध आहेत, ज्यांना घेण्यासाठी फॉर्च्युनर सारख्या गाड्या मुंबई पुण्यावरनं त्यांच्याकडे फॉर्च्युनर सारख्या गाड्या त्यांना घेण्यासाठी आणि त्या बाबांची उपस्थिती या मंचाला लागली. माझं किती भाग्य आहे, त्या दिवशी भागवताची आरती बाबांनी केली. आमचे गुरुवर्य माऊली महाराज पण त्या दिवशी होते. एक आत्मिक समाधान वाटतं. हे आमची दोन रत्न जे आत्ता मला नवीन मिळालेली आहेत, निर्मलाताई आणि दादांचं काय नाव जी, रोहित दादा. त्या टेम्पोच्या पलीकडे आमचे कुलकर्णी सर, राधे राधे. त्यांच्या जवळ आमचे विक्रम दादा, राधे राधे. या सगळ्या लोकांचं सहकार्य, आमचे जोशी गुरुजी, आमचे सुखवंत सिंग, नावातच सुख आहे. निष्काम निष्काम कर जनार्दन जनार्दन स्वामींचं एक वाक्य आहे, निष्काम कर्मयोग ना, हे निष्काम कर्मयोग आहे. खिशातनं शंभर रुपयाचं पेट्रोल टाकायचं, तेवढा कॅमेरा घ्यायचा, पेरलेलं उगवतं ना गुरुजी. आमच्या गुरुजींना माहित आहे, मला असा शौक आहे, खांद्यावरती बॅग, पाठीवर बॅग असते, माझ्याकडे तर गाडी पण नाही, कॅमेरा, ट्रायपॉड हे सगळं लटकवलेलं, ग्रंथाची बॅग सोबत, कुठं kirtan आहे तिथं जाणार. ते महाराज जे आयोजक म्हणणार नाही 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 करू नका, का आमच्याकडे पैसे नाही द्यायला. मी सांगणार पैसे कोण मागतंय तुम्हाला, कर kirtan तर रेकॉर्ड करू द्या. kirtan रेकॉर्ड करणार आणि तिथं सांगणार kirtan नीट आहे का, kirtan संपलं की आम्ही तुम्हाला तीन प्रश्न विचारणार आणि जो तीन प्रश्नाची योग्य उत्तर देईल त्याला आम्ही ज्ञानेश्वरी ग्रंथ देऊन सन्मानित करणार. आतापर्यंत जवळपास लाख ते दीड लाख लोकांपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. हरिपाठाचाही तसाच उपक्रम आहे. आणि आजही माझ्याकडे जेवण्याकरता ताट नाही. मी ज्या रूमवर इथं राहतो भगूरला, कधीही कुणीही येऊ शकतं, ज्या माझ्याकडे जेवणाकरता ताट नाही, परंतु आज सुद्धा मला सांगायला अभिमान वाटतो, पाचशे ज्ञानेश्वरी ग्रंथ माझ्याकडे सध्या उपलब्ध आहे.